नाशिक लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा दणदणीत पराभव करत एक लाख पासष्ट हजार मतांनी विजय मिळवलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत शालिमार येथील शिवसेना संपर्क कार्यालयात जल्लोष साजरा केला. यावेळी आपल्या प्रतिक्रिया देत हा लोकशाहीचा विजय असल्याचं सांगितलंय.
खरं म्हणजे आज नाशिकला न्याय मिळाला आहे. वंदनीय आमचे लाडके खासदार, नाशिकची बुलंद तोफ राजाभाऊ वाजे साहेब दोन लाख मतापेक्षा जास्त फरकाने निवडून आले आहेत. ज्या गद्दारांनी नाशिकवर अन्याय केला, दहा दहा वर्षात काही काम केलेलं नाही, गद्दार गटाचा आज पराभव झाला आणि नाशिकला न्याय मिळतोय. राजाभाऊ नाशिकला न्याय देतील यात कवडी मात्र शंका नाही. आणि नव संजीवनी आता ये तो सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या. उद्धव साहेबांना शंभर हत्तींचं बळ मिळाले. विधानसभा भवनावर सुद्धा येणाऱ्या निवडणुकीत भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही. जय महाराष्ट्र.
राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचा थरार हा चांगलाच पाहायला मिळाला. नाशिक लोकसभेची निवडणूक ही तिरंगी लढत होती. यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी दणदणीत विजय मिळवलाय. खासदार गोडसे यांना उशिरा मिळालेली उमेदवारी तसेच फोडाफोडीचं राजकारण हे महायुतीला मात्र चांगलंच भोवलंय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.